Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Milind Jadhav, T V ten. सोमवारी जे मी आयुक्तांना भेटलो होतो त्यावेळी बरेच विषय अर्धवट राहिले, ते आज मी पूर्ण करणार आहे मित्रांनो. तसं मी माझ्या मागच्या बाईटमध्ये शेवटी एक नाव घेतलं होतं, श्रीमती कविता पटेकर मॅडम, की त्या एक सजग नागरिक आहेत, पुण्याच्या सजग नागरिक आहेत आणि महानगरपालिकेशी त्यांनी ह्या ना त्या कारणाने भरपूर संबंध आले असल्यामुळं त्यांना सगळे अधिकारी अगदी चांगले माहिती आहेत, अधिकारी लोक त्यांना ओळखतात, बऱ्याच विषयामध्ये त्यांना खूप माहिती आहे. कविता पटेकर हे आर टी आय अधिकारीसुद्धा आहेत, म्हणजे ते माहितीच्या अधिकाराखाली बरीच माहिती घेतात आणि त्यावर मग ते सामाजिक जरा मुद्दा असेल तर तो पुढे ठेवतात. माझा त्यांच्याशी संबंध एवढाच येतो की जर तुमचे काही मुद्दे असतील तर तुमचे मुद्दे मी तुम त्या त्या संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवणार, हे माझं प्रत्येक पुण्यातल्या नागरिकांना माझं म्हणजे मी वचनबद्ध आहे त्यासाठी, आणि आम्ही ते अगदी प्रामाणिकपणे करायचा प्रयत्न करतो आहे. तर मित्रांनो, मी मुद्द्यावर येतो परत की कविता पटेकरांचा मुद्दा होता स्वच्छ ही संस्था. स्वच्छ ही संस्था जी आहे त्यांची बरेच त्याच्याबद्दलचं म्हणणं आहे, त्यांच्याकडे भरपूर कागदपत्र आहेत, त्यातले काही कागदपत्र त्यांनी मला पाठवलेले आहेत, मी ती बघितलेली आहेत. स्वच्छ संस्थेबद्दलचे पटेकर मॅडमची जे शंका होती तर त्यांनी त्यांच्यावर भरपूर म्हणजे स्वच्छ ह्याच्यावर भरपूर आरोप त्यांच्या पद्धतीनं केलेले आहेत.
अतिरिक्त पृथ्वीराज बी पी आणि घनकचरा उपायुक्त संदीप कदम आणि स्वच्छ संस्थेचा चार्ज असलेली डॉक्टर केतकी घाडगे या तिघांनीही मिळून स्वच्छ संस्थेच्या करारामध्ये घोटाळा करून लाखो रुपये लुटलेले आहेत.
मी परत म्हटलं की ते आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत कुणीही आरोपी नाही. त्यांचा पहिला आरोप असा आहे की स्वच्छ संस्था ही जी मोनोपोली झालेली आहे, मोनोपोली झाली म्हणजे काय माहिती, एक अधिकारशाही त्यांची झालेली आहे, त्यामुळे बाकीच्या कुठल्या संस्थांना तिथं शिरायला मिळत नाही, त्यांना न्याय मिळत नाही.
माझ्या तक्रारी ज्या मोनोपॉली केलेल्या, ज्या खोट्या आणि चुकीची माहिती आयुक्तांना देत, परंतु स्वच्छ संस्थेला ही लाडकी संस्था आहे आयुक्तांची, अतिरिक्तांची. त्यांनी फक्त स्वच्छ संस्थेलाच जाहिरात न देता एकट्या स्वच्छ संस्थेला काम दिलेलं आहे आणि इतर संस्थांना सगळ्यांना रिजेक्ट करून टाकलेलं आहे. आणि त्यासाठी त्यांनी ह्या मोनोपॉली टाकलेली आहे की इतर संस्थांनी शंभर प्लस कामगार लावायचे. जी मोनोपॉली बनवलेली आहे, जी एकाधिकारशाही निर्माण केलेली आहे, ती आयुक्तांनी त्वरित रद्द करावी.
पण आता शेवटचा जो आरोप असा आहे की स्वच्छ संस्थेचं जे मागचं ॲग्रीमेंट आहे ते संपलं होतं आणि आता नवीन ॲग्रीमेंट ते करणार आहेत परत पाच वर्षाचं, एक एक वर्षामध्ये ते परत काहीतरी रिन्यू करतात वगैरे वगैरे. तर स्वच्छ संस्थेबद्दल बोलायला गेलं तर त्यांचं ॲग्रीमेंट हे रिन्यू करण्यासाठी येणार होतं, पण त्याचबरोबर महानगरपालिकेने एक फार चांगली गोष्ट केली की ते म्हणले की असं स्वच्छ संस्थेचे जे नियम आहेत त्यांना जे लागू आहेत नियम ते जर तुम्ही पाळत असाल तर कुठलीही संस्था येऊ शकते. त्यामध्ये मला वाटतं एक पहिला नियम असा होता की तुमच्याकडे कमीत कमी शंभर ते जे काय कचरा वेचक आहेत ते असले पाहिजेत.
आयुक्त जे आहेत डॉक्टर राजेंद्र भोसले यांना ती मोनोपॉली रद्द न करता नवीन त्यांनी सुधारित मुद्दे म्हणून एक पत्रक बनवलं. त्या पत्रकामध्ये सुद्धा ह्याच अटी शर्ती आहेत की शंभर प्लस कामगार लावायचे इतर संस्थांनी.
तर अशा पद्धतीनं सोळा माझ्या परत माहितीप्रमाणे जी कविता पटेकरांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये दिली होती त्या माहितीप्रमाणे मी तुम्हाला सांगतो की सोळा अशा संस्था आल्या, त्यातले काही नगरसेवक सुद्धा आहेत जे चालवतात संस्था, त्यातलेच एक कविता पटेकर मॅडमसुद्धा आहे, त्यांची स्वतःची संस्था होती, त्यांनी सुद्धा ते अर्ज दिलं. कविता पटेकर मॅडमचं दुसरं म्हणणं असं होतं की त्यांचे सगळे अर्ज ते कचऱ्याच्या डब्यात टाकण्यात आले.
जे आयुक्तांना अर्ज केले होते ते सगळे माझे अर्ज, मी दहा आयुक्त दहा अर्ज केले आयुक्तांना, मी चार आयु अतिरिक्त आयुक्तांना अर्ज केले, संदीप कदम यांना मी दहा अर्ज केले, परंतु हे माझे सगळे अर्ज त्यांनी डस्टबिनमध्ये टाकून दिले. आणि त्यांनी ते सगळे अर्ज जे मी आयुक्तांना केले होते, त्यांना स्वतःला केले होते, ते सगळे त्यांनी रद्दी डस्टबिनमध्ये फेकून दिले.
याच्यावर सुद्धा महानगरपालिकेनं आपलं उत्तर द्यायला हवं असं माझं मत होतं त्यावेळी. तर कविता पटेकरांचं शेवटचं म्हणणं असं होतं की आयुक्तांना ॲडिशनल कमिशनर जे पृथ्वीराज बी पी आहेत आणि डेप्युटी कमिशनर जे आहेत संदीप कदम यांनी फसवलेलं आहे
त्या अतिरिक्त आयुक्तांनी आणि संदीप कदम यांनी आयुक्तांना योग्यरित्या माहितीच दिलेली नाही आहे म्हणजे.
आणि त्यांच्याकडनं सही घेतली आहे, फसून सही घेतलेली आहे
आणि सपशेल त्यांनी खोटी माहिती आणि चुकीची माहिती आयुक्तांना देऊन आयुक्तांची फसवणूक करून स्थायी समितीच्या ठरावावर आयुक्तांच्या सह्या केलेल्या आहेत.
आणि त्यांना म्हणजे त्यांना ते वाचायला सुद्धा दिलं नाही, त्यांना त्यांना ते माहिती नाही आणि त्यांच्याकडनं ती सही त्यांनी काढून घेतलेली आहे.
अशा मोनोपॉली निर्माण करणाऱ्या अटी त्यामध्ये टाकून आयुक्तांना फसवून माझे सगळे अर्ज कचऱ्याच्या डब्यात टाकून आयुक्तांची सही घेतली जात आहे.
मित्रांनो, मी व्यक्तिगतदृष्ट्या मी असं म्हणतो की जेव्हा मी म्हणतोय की राजेंद्र भोसले साहेब तर सोडून द्या, कुठलाही अधिकारी या पदावर असेल तर तो कुठलंही वाचल्याशिवाय सही करेल का? आणि जर त्याला फसवलं गेले असं वाटत असेल आणि त्याला तुम्ही दाखवताय आणि तो म्हणतो की नाही मी सगळं वाचले माहिती आहे, तर मला हा आरोप मी स्वतःच आहे ना, मला हा चुकीचा वाटला, विचित्र वाटला. तर मी आयुक्तांना विचारायच्या अगोदरच पटेकर मॅडमना सांगितलं, मॅडम मी जेवढं आयुक्तांना ओळखतो त्यांना फसवणं शक्य नाही. तर परत एकदा ह्या मुद्द्यावर येतो की कविता पटेकर मॅडमना आयुक्तांना ह्यासाठीच भेटायचं होतं
गेल्या सहा महिन्यापासून याची माहिती अधिकारामध्ये माहिती घेतलेली आहे आणि माझ्याकडं तुम्ही कधीही पाहू शकता, माझ्याकडं सगळे माहिती अधिकारामधले पेपर आहेत जे मी तुम्हाला दाखवून ते मी सिद्ध करू शकते आणि त्या बेसवरच मी उद्या आयुक्तांना समोरासमोर चर्चेची वेळ मागून घेतलेली आहे आणि मी ते सगळे पेपर दाखवणार आहे आयुक्तांना आणि ते मी सिद्ध करणार आहे की अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज आणि संदीप कदम सगळेजण तुम तुमच्या सह्या कशा त्यांनी मोनोपॉलीवर घेतलेल्या आहेत, तर ती मोनोपॉली आयुक्तांनी त्वरित रद्द करावी.
की तुम्हाला फसवण्यात आलेलं आहे, तुम्ही माझं म्हणणं ऐका मग तुम्हाला ते पटेल. मागे सुद्धा त्यांच्या भरपूर भेटी झालेल्या आहेत.
आता उद्या मला वेळ दिलेली आहे आयुक्तांनी दुपारी तीनची, समोरासमोर ते माझ्याशी चर्चा करणार आहेत. त्याच्यावरनं हे ठरणार आहे की आयुक्तांना ही गोष्ट त्यांनी दाखवलेली आहे का नाही. ही जी मोनोपॉली बनवलेली आहे ती आयुक्तांना त्यांनी दाखवून मग आयुक्तांनी सह्या केल्या की त्यांना माहिती असताना त्यांनी सह्या केल्या, तर हे उद्या पाहणं फार गरजेचं आहे.
तर त्यावेळी मुद्दा मित्रांनो हे शेवटी सगळ्यात उत्तर ऐका की आयुक्त जे म्हणले की हो त्या जे काय ठराव आहे त्याच्यावर मी सही केली, मी पूर्ण ज्याला हिंदीमध्ये म्हणतात ना होशो हवास में सही केली आणि मला ज माहिती आहे की मी काय केलेलं आहे आणि मला पटल्यानंतरच पटल्यानंतरच मी त्याच्यावर सही केली आणि मॅडम मला फसवणं शक्य नाही असं त्यांचं मत आहे आणि त्याला माझा सुद्धा दुजोरा आहे. हे शक्य नाही. या I S अधिकारी असतात ह्यांना फसवून सही घेणं इतकं सोपं आहे का मित्रांनो? तर शक्य नाही. तर त्यांनी हे स्पष्ट सांगितलं. माझ्यासमोर तिथं आणखीन काही जे नागरिक होते, कविता पटेकर मॅडम होत्या, मी होतो, आपले डेप्युटी कमिशनर जे होते माधव जगताप साहेबसुद्धा त्यावेळी आठ वाजेपर्यंत थांबले होते, माधव जगताप साहेबसुद्धा, तर तेही तिथं होते. तर मित्रांनो त्यामुळं हे जो उत्तर क्लिअर कळालेलं आहे की आयुक्तांनी त्यांनी जाणीवपूर्वक आणि त्यांना पटलं म्हणूनच त्यांनी सही केली आणि ते जे ठराव झालेला आहे त्याला आयुक्तांची मान्यता आहे, त्यामुळे तो ठराव आता पुढे जाणार आहे. पण त्याचबरोबर आयुक्तांचं परत एकदा चांगुलपणा मी सांगतो, त्यांनी सांगितलं मॅडम मी सुद्धा माणूस आहे, माझ्याकडनं सुद्धा चूक होऊ शकते, तुम्हाला जर असं वाटत असेल की आयुक्त किंवा राजेंद्र भोसले साहेब हे काहीतरी चुकले आहेत, मी स्वतः काहीतरी चुकलो आहे असं जर वाटत असेल तर तुम्ही याला याचा दावा करू शकता, कोर्टात जाऊ शकता, कारण का आयुक्ताच्या वरसुद्धा राज्य सरकार आहे, त्याच्यानंतर कोर्ट आहेत आणि म्हणजे बरीच यंत्रणा जे तुम्हालाच माहिती आहे चांगले.
तर त्यामध्ये जाऊ शकता आणि ही गोष्ट जर चुकीची झाली असेल तर ती बदलू शकता, त्याला काहीही फरक पडत नाही. असं नाही की ती झाली म्हणजे पाच वर्ष ती चालणार, असं नाही. इतकं छान सांगितल्यानंतर मित्रांनो, मला कविता पटेकर मॅडमचं माहीत नाही, पण माझं तर पूर्ण समाधान झालं आणि म्हणजे ते पूर्णत्वाला नेल्यासारखं झालं. तर मित्रांनो, हे झालं कविता पटेकर मॅडमचा इश्यू. मी पुढच्या याच्यामध्ये कविता पटेकर मॅडम कोण आहेत, नक्की काय आहे, त्यांची काय पद्धत आहे याच्यावर सुद्धा मी बोलणार आहे. तर त्यांच्याबद्दलची मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. लोकांना कल्पनाच येत नाही की कविता पटेकर कोण आहेत, तर हे काय आहेत, कसं आहे, त्यांच्याशी त्यांच्याशी मी बोललेलो आहे आणि त्यांनी मला प्रॉमिस केलेलं आहे. मित्रांनो, त्यांनी जर म्हणजे बाईट जर त्यांची आली नाही तर त्याचा अर्थ त्यांनी त्यांचा प्रॉमिस तोडला असं होईल. मी त्यां म्हणजे त्यांच्याकडनं प्रॉमिस घेतलेलं आहे. मॅडम, तुम्ही तुमची सुद्धा प्लीज मेक it clear, हे जसं अधिकाऱ्यांना लागू आहे तसं तुम्हालाही लागू आहे. तुम्ही सुद्धा तुमच्याबद्दल स्पष्ट सांगा ना. तसंच या स्वच्छ ह्याच्यामध्ये इथे स्वतः कॉन्ट्रॅक्टर होते, म्हणजे वेस्टेड इंटरेस्ट आहे त्यांचा, तरी काय हरकत नाही. त्यांची तक्रार असेल तर ते कोर्टात जाऊ शकतात, हे अधिकाऱ्यांना सुद्धा माहिती आहे, आयुक्तांना सुद्धा माहीत आहे. तर असा तो विषय झालेला आहे. पुढच्या विषयामध्ये तुम्हाला कविता पटेकर मॅडमच्या माहितीबद्दल तर सांगणारच आहे, पण त्याबरोबर आणखीन एक व्यक्ती जी आहे मला ती सांगावीशी वाटते, ते आहेत आपले जे आवडते खासदार आणि आता म दोन हे जे विभागाचे मंत्री झालेले जे आहेत मुरली अण्णा मोहोळ. हे जे आता पाण्याचं जे काय पुण्यामध्ये पूर वगैरे आला होता त्यावेळी त्यांचं त्यांचं जे काय प्रेझेन्स होतं ते ताबडतोब तिकडची एक मीटिंग, महत्त्वाची मीटिंग सोडून आले होते. त्यांच्याबद्दल मी बरंच काही बोलणार आहे, ज्यानं पुण्याचं राजकारण बऱ्यापैकी त्याच्यामध्ये म्हणजे परिणाम होणार आहे, बदल होणार आहे आणि माझा जो काय स्टडी होता त्याबद्दल मी सांगणार आहे. त्यामुळं माझे आमचे सगळे बाईट्स बघत जावा. तर मित्रांनो, परत एकदा मी सांगेन की सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, प्रत्येकजण कॉमेंट करा. माझे प्रत्येक बाईटला कॉमेंट्स वाढत चाललेले आहेत. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात टी व्ही टेन.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.